हाय मित्रांनो,
तर कुठे चालले तुम्ही आता? काय आवाज आहे हा? आता कुठे चालले तुम्ही?
आम्हाला कुठं माहित, कुठं चालले?
आता कुठे चालले?
आम्हाला नाही माहित.
खाली कशासाठी आले?
हा, तुम्हालाच माहिती आहे, आम्हाला नाही माहित.
हा, मी येणार आहे का आता? मम्मी येणार आहे?
हा.
मम्मीला फोन केला होता का?
हा हा.
तिकडे जायचं का मग मम्मीकडं? हा, चला तिकडे जाऊ.
पाय नका ना.
हा, पाय पाय नको मग.
हा, पाय दुखता माझे माझे पाय.
कसे नाही पाय दुखतात? एवढं पळापळ करतात तेव्हा नाही पाय दुखत का?
हा, आम्ही गाडीवर बसतो.
जायचं का काय करायचं? गाडी येतील इकडे. येणार आहे का मग आता तिकडं?
हा अंकल, आई करतो तुला.
हा, तुटलाय बघू.
हा.
काही पण खोटं बोलतो.
अरे खरंच ना.
नाही नाही, तर चला जायचं का मग?
खरंच होते, आम्हाला हॉस्टेलमध्ये घेऊन गेले होते.
कुठे घेऊन गेले ते?
काय कुठं?
कुठे?
हा, मी तुमच्या फोन मध्ये काय पाहिलं होतं ना.
हा, तर जायचं का मग आता?
हा.
चला गाडी,
माझे दात खराब होऊन गेले होते.
चला मग गाडी आली, चला. ए पाणी उडल
हो, हा, गेला. गोळी गोळी आली.
गाडी आहे सर.
चला घालून पटापटा.
चला, इथे पाणी लय.
हा अंकल, मंदिरात चला.
काय मंदिरात?
मंदिरात. हा, मंदिरात पूजा करून घेऊ.
कुठे कुठे
मंदिरात खूप छान लाईट लावले, लाईट सजवलं सजवलं.
चालले तुम्ही?
आमची स्कूल पाहिजे का?
हम्म, तुमची स्कूल?
स्कूल माहिती. हा.
स्कूल नाही,
स्कूल आहे. अरे स्कूल स्कूल आहे. गाडी आली साईडला.
गाडी आल्यावर साईड लावायचं.
डिंगडी.
हे काय असं गाडी आहे?
तुझी नंबर.
पुढे बघ, पुढे बघ, चिखल बघ, चिखल मध्ये येऊन जाईल नाही ते शेकी. व्हिडिओ चालूच आहे. गाडी आली पुढून बघ. बस बस, तिकडे नाही, गाडी आहे पुढं. हा स्कूलचा रस्ता आहे का?
हा, आणि जातो.
अच्छा, स्कूलकडे जातो का?
हा.
बरं ठीक आहे, चला आता इकडे मम्मा येते.
आम्हाला काय झालं, घेऊन द्या.
काय नाही घेऊन देणार वगैरे.
घेऊन द्या. आखे खोलो.
काय असं?
आखे खोलो. आखे खोलो. आखे खोलो.
मम्मी आली, आता काय करायचंय? आता कुठं जायचं पाणीपुरी? बॅग पकड. तर आता Sau आणि पिकू इथे काय खातोय तू?
पापडी चाट.
पापडी चाट. आणि तू काय सांगितलंय?
पापडी चाट.
तू पण पिकू मामाला नाही काय खायचं का? नाही खायचं?
नाही खायचं.
मला दे ना.
मला.
छान आहे का? यमी आहे. मग पाणीपुरी खाऊन जायचं का मग घरी आता? आता काय?
नाही जायचं.
आता मग काय करायचं? तुम्ही इथंच थांबता का? हा, मग आम्ही जाऊ का? आम्ही जातो मग. आम्ही पण इथंच थांबायचं. चला घरी जाऊ, चला आता.
नाही.
चल ना आता.
नाही,
नाही नाही, लॉलीपॉप. जायचं का मग घरी? चला मग, बाय बाय बाय. काय आहे? Like share.